जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार बाबा, सगळ्यांना नमस्कार. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर, नागपूरच्या वतीने आज तितूर या गावी श्रीमान्य बाबांचे सेवक उमेशभाऊ वांढरे यांच्या निवासस्थानी कोजागिरी निमित्त चर्चा बैठकीचे आयोजन केलेले आहे. त्यामध्ये सृष्टीदाता ब्रह्मांड रचयिता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांचे गुरुपिता श्रीमान्य महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांची गुरुमाता सौभाग्यवती आई वाराणसी या सुद्धा उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच आजच्या सभेला लाभलेले अध्यक्ष महोदय, या परिसरातील वयोवृद्ध नागरिक नरड काकाजी हे उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे मार्गदर्शक श्रीमान्य आमचे मोठे बंधू महादेवभाऊ चरडे हे सुद्धा या सभेला उपस्थित आहे, त्यांना माझा नमस्कार. तसेच मंचावर उपस्थित ज्येष्ठ श्रेष्ठ मान्य मंडळी श्रीमान्य आमचे मोठे बंधू दिलीपभाऊ चापेकर, दिलीपभाऊ दापोडकर माफ करा, त्याचप्रमाणे अमरदादा जगनाडे, त्याचप्रमाणे मोहनभाऊ तांदुळकर, विनोदभाऊ तांदुळकर, जितूभाऊ वांढरे आणि समस्त ज्येष्ठ श्रेष्ठ वरिष्ठ मंडळींनी सुसज्जित असा मंच यांना माझा नमस्कार. तसेच गटागटातून आलेले, गावागावातून आलेले सेवक सेवकिनी बालगोपाळ सगळ्यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणारे श्रीमान्य राजूभाऊ वांढरे यांना माझा नमस्कार. बघा, या ठिकाणी आज संचालक महोदय यांनी कोजागिरी निमित्त या ठिकाणी अनुभव मार्गदर्शन करण्याचा मला या ठिकाणी योग दिला, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. आणि बघा, फार कठीण काळामध्ये, दुःखाच्या काळामध्ये आम्ही या मार्गाशी जोडलो आणि जवळजवळ बराच काळ लोटला. बऱ्याच काळामध्ये सुख दुःख येत गेले, दुःखही येत गेले, सुखही येत गेले, पुन्हा दुःख येत गेले, पुन्हा सुख येत गेले. ही क्रिया चालूच राहील आणि चालूच राहणार आहे. या ठिकाणी कोजागिरी निमित्त चर्चा बैठकी आयोजन केलेलं आहे आणि आतापर्यंत जेही सेवक या ठिकाणी बोलले, सेवकिनी बोलले, तर कोजागिरी या विषयावर चर्चा झाली नाही, म्हणून त्या विषयावर थोडी चर्चा करण्याचा प्रयत्न करील. तर आपला लहान भाऊ म्हणून मला जर मी कुठे चुकलो तर मला माफ करण्याचा प्रयत्न करावा. बघा, कोजागिरी सुरू आहे आणि कोजागिरीचा पर्व सुरू आहे. यामध्ये ही चर्चा बैठक कावर होते, तर बाबांच्या काळामध्ये बाबांनी जे या मार्गातील सेवक होते बाजीराव माटे यांना मिरची बाजार या ठिकाणून त्या ठिकाणी त्यावेळेस बैल बाजार भरत होता अशी आख्यायिका आहे. आम्ही फक्त ऐकलाय, आम्ही तिथे राहत होतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी श्रीमान्य माझे मार्गदर्शक श्रीमान्य बाबांचे सेवक आणि मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक मारुतरावजी राऊत गुरुजी यांच्या मुखातून आम्ही हा अनुभव नेहमी ऐकत आलेला आहे आणि त्याच्यातली सारांश सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर बाजीराव माटे यांना बाबांनी मिरची बाजार या ठिकाणून एक मरीच कुडकुडीत आणि सुळसुळीत अशी त्यांना गाय घेऊन दिली होती. लक्ष ठेवा, गाय घेऊन दिली होती, म्हैस घेऊन दिलेली नव्हती. आणि जेव्हाही आता मी मागे इकडे आलो होतो एकदा आणि त्या दिवशी एका ठिकाणी चर्चा बैठकीला गेलो होतो कोजागिरीच्या, त्या ठिकाणी मार्गदर्शक मंडळींनी असा उल्लेख केलेला होता की बाजीराव माटे यांना म्हैस घेऊन दिलेली होती. तर म्हैस घेऊन दिलेली नव्हती, ती गाय घेऊन दिलेली होती. आणि म्हैसचा जो अनुभव आहे तो वेगळा आहे, तो मंगरली गावचा आहे. ज्यावेळेस बाबांना चर्चा बैठक सुरू असताना बाबांना दूध चाय पिण्याची इच्छा झाली होती, त्यावेळेस त्या शेतकऱ्याला बाबांनी म्हटलं होतं की दूध पाहिजे, तर मंगरली या गावामध्ये त्या म्हशीचं दूध काढण्यात आलं होतं आणि 2 लिटर दूध निघलं होतं. त्या दुधाची चाय बनलेली होती. तर चायचा जो अनुभव आहे तो वेगळा आहे आणि बासुंदीचा कोजागिरीचा जो अनुभव आहे तो वेगळा आहे. तर तो दोन्ही मिक्स करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे. आणि याच्यामध्ये काय होते, जे नवीन सेवक आलेले आहे त्यांना जे सांगण्यात आलं तर तेच ते लोक ऐकतात आणि समोर मग तोच प्रचार होतो. म्हणून सांगताना सांगणाऱ्यांनी थोडासा विचार करायचा आणि कुठंतरी आपण चुकतो नाही चुकतो, मानव धर्म परिचय पुस्तक आहे त्याच्यामध्ये हा अनुभव आहे, तो वाचण्याचा प्रयत्न करायचा, तो वाचून तिथून वाचायचा आणि त्यानंतर तो सांगायचा. सांगितल्याने काय होते, माईकद्वारे आपण जेव्हा घरी एकटा ऐकतो किंवा एकटं सांगतो तो तो भाग वेगळा पडते आणि माईकवर जेव्हा बोलतो तेव्हा 100, 200, 500, 1000, 2000 लोक ऐकतात आणि मग तोच अनुभव समोर समोर जातो. आणि मग जे बाबांनी जे नेमकी शिकवण दिली होती ती कुठेतरी चुकीची ठरते. बाबांनी जसे 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम सांगितले, आपण ते ऐकतो. बाबांनी बरेचसे अनुभव सांगितलेले आहे, ते आपण ऐकतो आणि मग ते गायची मज होते आणि दुधाची चाय होऊन जाते, है ना. आपण ते करून टाकतो, बाबा नाही करत. तर या गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्यायचं की बाबांनी बाजीराव माटे यांना गाय घेऊन दिलेली होती आणि त्या गायीला खूप फोडं होते त्या काळामध्ये. तर बाबांनी तिला सांगितलं की हीच गाय घे आणि घरी आल्यावर तिला प्रणाम कर, तिला स्वच्छ धुवून घे. आणि जेव्हा त्यावेळेस तिचे सगळे फोडं वगैरे बसल्यानंतर तिला जेव्हा ती दूध द्यायला लागली तर तिचं दूध छान प्रकारे यायला लागलं. आणि तेव्हा त्यांनी शब्द ठेवला होता की बाबा कोजागिरीचा मुहूर्त सुरू आहे किंवा वातावरण सुरू आहे, आपण सुद्धा कोजागिरी केली पाहिजे. तर मग त्या गाईचं त्यावेळेस दूध आणण्यात आलं होतं आणि तेव्हा ते कोजागिरी सुरू झाली होती. आणि मंगरले गावचा अनुभव लिहिलेला आहे मानव परिचय पुस्तकेमध्ये.
तर हा तसा तो अनुभव आहे, मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. अजून बघा, या ठिकाणी चर्चा बैठक सुरू आहे आणि यामध्ये या गावातील किंवा या परिसरातील बघतोय आपण, नेहमी चर्चा बैठकीला जाण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही सुद्धा जात असाल, आम्ही जातो. तर त्या ठिकाणी तरुण मंडळी ही चर्चा बैठकीला येत नाही. तर बाबा ज्यावेळेस बाबांनी ही कार्य प्रणाली जेव्हा सुरू केली त्यावेळेस बाबा तरुण होते. बाबां तरुण असताना बाबांनी चर्चा बैठक ही प्रणाली जेव्हा स्वीकारली आणि मार्गाची स्थापना केली, मार्गाची प्राप्ती केली, मग स्थापना केली मानव धर्माची, तर त्यावेळी बाबा तरुण होते. आणि आजच्या काळामध्ये विषय असा आहे की तरुण पोरांना भगवत कार्याबद्दल रुची नाही आहे किंवा गोडी नाही आहे. आणि बाबांनी आपल्यासोबत चांगले सेवक जोडले, त्यावेळेस बरेचसे सेवक झाले, काही बाबासोबत राहिले, काही वेगळे झाले आणि काही बाबासोबत राहून आजही आपल्याला मार्गदर्शन करतात. आदरणीय मारुतरावजी राऊत गुरुजी आणि आदरणीय सोनकुसरे काकाजी हे त्यापैकीच आपल्याला एक आहे जे आपल्याला मार्गदर्शन करतात. बाबांनी त्यांची पिढी घडवली आणि ती पिढी बाबांनी घडवली म्हणून आपल्याला आज मार्गदर्शन मिळत आहे. आणि बाबांच्या सोबत राहून गुरुजी यांनी आणि सोनकुसरे काकाजी यांनी सुद्धा समोरची पिढी घडवली. तर आता समोरची पिढी घडवायची जी जिम्मेदारी आहे ती आपल्या खांद्यावर आहे. तर आपण जर चर्चा बैठकीला तरुण सेवक जर नाही आले, तरुण सेवकिनी नाही आले, तर आपल्या मार्गाचा प्रचार प्रसार कसा होईल? कारण की बरेचसे लोक असे आहे की ते सायन्सकडे वळले जास्त आहे आणि भगवत कार्यामध्ये त्यांची जी रूढी आहे किंवा रुची आहे किंवा आवड आहे ही फार कमी होता त्यांची वाली. तर त्यांची रुची वाढली पाहिजे. रुची वाढण्यासाठीच बाबांनी चर्चा बैठक लावून दिलेली होती की मार्गात आल्यानंतर त्यावेळेस 3, 7, 11, 21 केले की तुम्हाला त्यागाचे कार्य मिळून जात होते. आता त्यागाचे कार्य वर्षभरांनी, 2 वर्षांनी, 4 वर्षांनी, 5 वर्षांनी मिळतात. तर त्याच्या मागचं कारण हे आहे की बाबांची त्यावेळेची जी कृपा होती ती आताही तशीच आहे, पण आपण कुठेतरी कमी पडत आहे. तर त्या गोष्टीकडे थोडं लक्ष देऊन तरुण मुलांनी या ठिकाणी चर्चा बैठकीमध्ये याल तर त्याच्याने कसं आहे, आपल्या मार्गाचा प्रचार प्रसार होईल. आणि हा मार्ग जो आहे आपला, हा तरुण मार्ग आहे. सगळे जे धर्म झालेले आहेत सगळे म्हातारे झालेले आहेत आणि ते कोणी पाहिले नाही आहे आणि खूप पुरातन काळापासून सगळे धर्म सुरू आहे. आपला धर्म मानव धर्म हा तरुण आहे आणि हा समोर गेला पाहिजे. याकरताच आपण हे छोटे मोठे नवे हवन करत असतो, मासिक बैठक करतो, पंधरवाडी बैठक करतो, आठवडी बैठक करतो, त्याच्यानंतर त्रिमासिक बैठक करतो, मासिक सेवक संमेलन करतो, जनरल हवन करतो आणि कोजागिरी करतो. याचा उद्देशच तो आहे की भगवत कार्याचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. आणि या धर्तरीवर बाबांनी जशी भगवद्गीता प्राप्त केली, आपल्या कुटुंबापुरती केली, त्यांनी फक्त जर कुटुंबापुरती ठेवली असती तर तुम्ही आम्ही या ठिकाणी जमलो नसतो आणि आपले दुःख दूर झाले नसते. तर बाबांनी जशी ही कृपा वाटली, बाबांचा मनात हा विचार आला की या ठिकाणी या धर्तीवर बरेचसे दुःखी जीव आहे, तर त्यांचा उद्धार झाला पाहिजे, त्यांचं दुःख दूर झालं पाहिजे म्हणून बाबांनी कृपा वाटली. तशीच आपली सुद्धा या ठिकाणी आपलं कर्तव्य आहे की या धर्तीवर जो कोणी शेवटचा जीव आहे, जो दुःखी आहे, त्या दुःखी जीवापर्यंत, त्या दुःखी आत्म्यापर्यंत ही मार्गाची रूपरेषा केली पाहिजे आणि तो दुःखी जीव जो आहे तो सुखामध्ये आला पाहिजे किंवा त्याचं परिवर्तन झालं पाहिजे. हीच या मार्गाचा विषय आहे. म्हणून बघा, बोलताना चुका होतात, माझ्याच्यानी झाली असेल तर मला माफ करा. आणि वेळ भरपूर झालेला आहे, अजून अजून सांगण्यासारख्या भरपूर गोष्टी आहे, पण अजून एक चांगला उदाहरण सांगणार होतो, पण आता नंतर काहीतरी बघू आपण. आला म्हणजे जो अजून मान्यवर व्यक्ती बोलणारे आहे आणि वेळ 4:30चा आहे, त्यामुळे मी या ठिकाणी आपल्या शब्दाला विराम देतो. नमस्कार.